हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहत राहा. तर आता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी झालेली आहे आणि आपल्याला खूप साऱ्या प्रकारचे मोदक पाहायचे आहेत. पण मोदक बनवण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ लाईक करायचं आहे, छान छान कमेंट टाकायच्यात, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला, आपल्याला आता बनवायचा आहे उकडीचा मोदक. तर कसा बनवणार आहोत ते पाहूयात. तर आता उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी घेतलेला आहे 2 चमचे तूप. साधं तूप घ्या किंवा साजूक तूप घ्या, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. तर मग मी घेतलं 2 चमचे तूप, त्यामध्ये घेतले 1 चमचा खसखस. खसखस चांगली भाजून घेतली. त्यानंतर ड्रायफ्रूट म्हणजेच काजू बदाम टाकले त्याच्यामध्ये आणि त्याचे एक एक दोन दोन तुकडे करून घेतले आणि मस्तपैकी लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर ओलं खोबरं घेतलं, ते किसून घेतलं. पण ओलं खोबरं नसेल तरीही चालतं बरं का, तुम्ही त्याऐवजी सुकलेलं खोबरं पण वापरू शकता. आणि त्याचबरोबर गूळ घेतलाय 1 वाटी किसून. तर हे पहा, अशा पद्धतीने गूळ आणि खोबरं आपल्याला एकत्र गरम करून घ्यायचं आहे. पण शक्यतो ओलं खोबऱ्यापेक्षा सुकं खोबरं जर असेल ना तर आपले मोदक 2 दिवस जास्तच टिकतात. तर मग आता मोदकामधलं सारण अगदी मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे ते खरपूस भाजलं जाईल. त्यानंतर टाकायचे आहे बडीशेप पावडर तयार करून मिक्सरमधून आणि मस्तपैकी लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर 1 वाटी दूध घेतलंय, तेही गरम करून घेतलं उकळी येईपर्यंत. त्यामध्ये टाकलं 1 चमचा साजूक तूप. आता दुधाला आपल्याला चांगली कडकडीत उकळी काढून घ्यायची आहे. दूध चांगलं तापल्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ. तर हे तांदळाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मी अगोदरच चाळून ठेवलं होतं, फक्त वाटीचं प्रमाण घेतलं. मग 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये कडकडीत उकळलेलं दूध टाकलं आणि चमच्याच्या साह्याने हलवून घेतलं, कारण ते खूप गरम होतं. मग चमच्याच्या साह्याने हलवून झाल्यानंतर असंच गरम गरम एक 5-10 मिनटं झाकून ठेवलं, 5 मिनटं ठेवलं तरी चालेल. आणि मग स्मॅशरच्या साह्याने असं एकदम मऊसूत करून घेतलं, मळून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं थंड पाणी लावलं त्याला, म्हणजे त्यामुळं आपला पिठाचा गोळा अगदी मऊ लोण्यासारखा झाला. तर हे पहा, अशा पद्धतीने मग मऊसूत पीठ तयार करून घेतलं, जेणेकरून आपला मोदक चिरटणार देखील नाही. आता आपल्याला बनवायचे आहे मोदकासाठी पारी. तर पारी बनवताना तुम्ही हातावरही पारी बनवू शकता किंवा हातावर जमत नसेल तर पोळपाट लाटण्याच्या साह्याने तुम्ही लाटून पारी तयार करू शकता. थोडं थोडं पीठ लावून मी हातावर पारी तयार करून घेतली. हे पहा, अशा पद्धतीने. आणि 2 बोटाच्या चिमटीच्या साह्याने आपल्याला या पारीला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यापूर्वी मी सारण भरून घेतलं पारीमध्ये आणि हे पहा, अशा पद्धतीने अंगठ्याच्या मदतीने आणि अंगठ्या शेजारच्या 2 बोटांच्या मदतीने सारखं अंतर धरून छोट्या छोट्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. एकदम सारख्या अंतरावर आपण चिमटीत मोदकाची कळी पाडली ना, तो मोदक अगदी साच्यात बनवलेल्या मोदकाप्रमाणे दिसतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मग मी मोदकाला सगळ्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. काय होतं, जास्त जोर त्याच्यावर द्यायचा नाही, जास्त दाब द्यायचा नाही, त्यामुळं आपल्या कळ्या बुजू पण शकतात. म्हणून मग अगदी अलगद हाताने आपल्याला या कळ्या पाडायच्या आहेत. तर असा आपला मोदक तयार झालेला आहे. त्यावर टाकलेल्या आहे केशराच्या काड्या, त्यामुळे त्याला कलरही खूप छान आलेला आहे. आणि दुधामध्ये थोडंसं केसर मिक्स करून अशा पद्धतीने मग मोदकावरती चमच्याच्या साह्याने टाकलेला आहे आणि एक 5 ते 10 मिनटं मस्तपैकी मोदकाला उकड काढून घेतली आहे. तर हे पहा, असे मऊ लुसलुशीत खायला चविष्ट असे आपले मोदक तयार झालेले आहेत. काय मग ठरवलं ना, गणपती बाप्पाला यंदाच्या वर्षी अशाच पद्धतीने मोदक बनवायचा. तर मग असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ लाईक करायचं आणि छान छान कमेंट टाकायच्यात, जेणेकरून तुमच्यासाठी मी असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.